नमस्कार, मी अमरीश मधुसूदन ढोरे, प्रभाग 23 अ या गटातून उमेदवार आहे. आणि जसं तुम्ही प्रश्न मला विचारलेला आहे, त्याच्या आधारे मी तुम्हाला सांगू इच्छितो की मागील 15 वर्षापासून भाजपचे नगरसेवक इथे आहेत. जनतेचे मत असं आहे की ते कधी आम्हाला दिसलेले नाही आणि त्यांनी कुठलेच विकासाचे कामं केलेले नाही. आणि जेव्हा जेव्हा जनता त्यांच्याकडे जाते तेव्हा हेच म्हणतात की मी या प्रभागातला नाही, मी त्या प्रभागातला नाही, तो एरिया माझ्याकडे नाही. पण आम्ही एवढं तुम्हाला सांगू इच्छितो ठामपणे, झोपडपट्टीवासियाचे प्रश्न असो की कॉलनीवाल्याचे प्रश्न असो, NIT वाल्याचे प्रश्न असो की बंगलेवाल्याचे प्रश्न असो, हा घडीचा पॅनल इतका मजबूत आहे सोडवण्यामध्ये आणि इतका सक्षम आहे की या सर्वांनी आम्हाला अगर जास्तीत जास्त मताने अगर निवडून दिलं तर आम्ही बंगलेवाला असो, NIT वाला असो किंवा झोपडपट्टीवाला असो, सर्वांचे काम रात्रंदिवस 24/7 आम्ही त्यांचे काम करून देणार, अशी मी सर्वांसमोर गवाही देतो.
नमस्कार, मी आदित्य भोयर. मागील 15 वर्षापासून भाजपाची महानगरपालिकेमध्ये सरकार आहे. मागे असे अनेक प्रश्न आहेत. फक्त महानगरपालिकेमध्ये फक्त भ्रष्टाचार सुरू आहे. 50 वर्षापूर्वीची जी गडर लाईन आहे, आज त्या गडर लाईनीमुळे आजही नागरिकांना खूप त्रास होऊन राहिला आहे. नगरसेवकांकडे जाऊ जाऊ त्यांची चप्पल झिजत चाललेली आहे. आपण जनतेसमोर जसा केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, या योजना लोकांच्या घराघरापर्यंत आपण पोहोचवत आतापर्यंत आलेलो 7-8 वर्षापासून आणि नगरसेवक झाल्यानंतरही कोणतीही योजना असो त्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू आम्ही.
सर नमस्कार, मी रोशनी अनिरुद्ध लाकडे, प्रभाग क्रमांक 23 ब मधून मी उमेदवारी लढत आहे. तर सर्व जनतेना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी आणि महिला शक्तीचा पण मला समर्थन आहे. तर सर्व जनतेला हीच विनंती करते की त्यांनी बहुमताने विजयी करावं.
जनतेला एकच आवाहन करीन, ना जातीवर ना पातीवर, फक्त विकास कामाच्या आधारे आम्हाला निवडून द्या. आम्ही रात्रंदिवस तुमची सेवा करू. मी तुम्हाला या न्यूजच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करते आणि मी तुम्हाला विनंती करते की मला जसं प्रभागातली खूप जनता ओळखतात आणि त्यांना सांगाल की मी नगरसेवक नसताना खूप साऱ्या लोकांचे गटरीचे झाकण असो किंवा गटरीचे चेंबर असो मी दुरुस्त केलेले आहे. तुम्ही माझ्या प्रभागात येऊन माझ्याबद्दल विचारू शकता. आणि मी तुम्हाला एकच विनंती करते की कुठं ना कुठं मी जनतेच्या मनात आहे, तरी आम्हाला तुम्ही जास्तीत जास्त मताने निवडून द्या.